केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. ढगाळ वातावरणामुळे तूर, हरभरा व इतर पिकावर अळीचा प्रादुर्भाव. मागील 4 ते 5 दिवसापासून किनवट तालुक्यातील ढगाळ ढगाळ वातावरण असल्यामुळे तूर पिकावर विविध रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. या रोगांचा बंदोबस्त करताना शेतकऱ्याच्या नाकी नऊ येत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. तालुक्यात सततच्या अनियमित वातावरणामुळे बरीच खरीप पिके शेतकऱ्यांच्या हातून निघून गेली आहेत. याशिवाय अनेक लोकांचे उत्पन्न घटले आहे. थोड्याफार प्रमाणात हाती आलेल्या उत्पन्नाचे देखील प्रतवारी घसरल्याने शेतमाल मिळेल त्या भावात विक्री करण्याची पाळी शेतकऱ्यावर आली आहे. आता सोयाबीन व कपाशीमध्ये आंतरपीक म्हणून घेण्यात आलेल्या तुरीवर शेतकऱ्याची मदार आहे. सध्या चांगल्या प्रमाणात तूर आलेली दिसून येत आहे, पण या पिकाला वातावरणाचा फटका बसतानाचे चित्र दिसून येत आहे. सध्या तुरीच्या शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. या रोगांचा बंदोबस्त करण्यासाठी शेतकरी विविध कीटकनाशकांची फवारणी करताना दिसून येत आहे. आधीच आर्थिक परिस्थितीमध्ये डबघाईस आलेले शेतकरी अडचणीत सापडले आहेत. खरीप पिके हातातून गेली, परंतु रब्बीवरही वातावरणामुळे विविध रोगराईचा प्रादुर्भाव झाल्याने औषधीसाठी शेतकरी मिळेल त्या भावाने आपल्या शेतातील शेतमाल विकून औषधी खरेदी करून तुरीवर फवारणी करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या आर्थिक बजेट कोलमडलेले दिसून येत आहे. केटीएन महाराष्ट्र न्यूजसाठी किनवट, नांदेड.